बेस्टच्या बसने दादर प्रोमार्टकडून पकडली. आता मी पुढच्या प्रवासाला सुरुवात. गर्दी आहे चांगल्या प्रकारे. कबूतरखान्यामार्गे आपण निघतो पुढे वरळी कोळीवाडा. हे कबूतरखान्याचा परिसर आहे. काही अडचणी आहेत तिथे, त्यामुळे ते कबूतरखाना बंद करायला घेतला आहे. सिद्धिविनायक मंदिराच्या पुढे आपण टर्न मारतो, ते सिद्धिविनायक मंदिर स्टॉप. आता आपण पोहोचतोय वरळी कोळीवाड्याचा लास्ट स्टॉप. हा वरळी कोळीवाड्याचा बस स्टॉप. इथे इथून बस सगळ्या थांबतात, इथूनच तुम्हाला जायला पण बस मिळतात. आता आपला पुढचा प्रवास कोळीवाड्यामध्ये. वरळी कोळीवाडा म्हणलं 100 वर्षाचा पूर्ण जुना इतिहास आहे. खूप जुना कोळीवाडा आहे हा. इथल्या परंपरा, मंदिरं अशा सर्वांचा आपण एक व्हिडिओ घेतोय.
कोळीवाड्याला जायला आतमध्ये दिलं काय काय पुढे आहे, कोळीवाडा विलेज, संगीत वगैरे सगळ्यांनी दिलं. म्हणजे आपले कोळी बांधव त्यांचं जीवन काय आहे, तिथे मंदिर, देवीचं मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे, असे खूप काय आहेत. आज जेवढं मला कॅप्चर करता येईल तेवढं करतोय. खूप गर्दी असते नेहमी, वर्दळ नेहमी चालूच असते. कोळीवाडा म्हणला तर विषय येत नाही, कारण सकाळपासून त्यांची धावपळ चालूच असते आपली. आपण पुढचा प्रवास चालू करतोय, शोधत शोधत पोचतोय आपण 3-4 मिनिटात कोळीवाड्यामध्ये. कोळीवाड्याचा लागचा भाग, अशी दुकान आहेत. छोट्या गल्लीने रस्ता काढत किल्ल्याच्या, म्हणजे कोळीवाड्याचा लागचा भाग म्हणजे किल्ला, आपला किल्ल्याच्या ठिकाणी पोचतोय आपण. अशा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यातून पुढे रस्ता शोधत शोधत जायचं. विचारलं की लोक सांगतात किल्ल्यावर कसं पोचायचं ते. आज आपण वरळी कोळीवाड्यातील किल्ल्याच्या दर्शनासाठी जात आहोत. त्यात आपल्याला एक महत्वाचे कार्यकर्ते येते आपले कोळीवाड्याचे.
किशोर नेटके.
काका, नाव काय तुमचं?
किशोर नेटके माझं नाव. तर त्यांना सहकार्य करतो.
किशोर नेटके काका हे आपला सहकार्य करणार किल्ल्यासाठी. कुणाचा काय प्रॉब्लेम असेल तर हे इथे चांगला संपर्क आहे. आता आपण किल्ल्याला एंट्री करतोय पुढे. बघू, दाखवतो तुम्हाला पुढचे भाग. ओके, हा कोळीवाड्याचा किल्ला आहे, त्यामध्ये एंट्री करतो आपण. पूर्ण खूप सुंदर असा किल्ला आहे हा कोळीवाड्यात. आपण पाहत नाही पण मुंबईच्या जवळ हा सी लिंक समोरचा देवस्थान, मंदिर, असा कोळीवाडा बसला आपला इथे. हा तिकडचा भाग आहे दादर वगैरे त्या परिसरातला. इथे म्हणजे कसं आहे, ह्या वस्तीमध्ये गणपती उत्सव असो, कोळी बांधवांचं कोणतेही सण असो, खूप आनंदाने साजरे करतात. म्हणून आज इच्छा झाली जातात आपण कोळीवाड्याला जाऊया. किल्ल्याच्या आतमध्ये जायला एक छोटासा प्रवेशद्वार आहे, एकदम छोटासा प्रवेशद्वार आहे. त्याची बांधणी एकदम जबरदस्त आहे. कोळीवाड्यामध्ये जायला आल्यानंतर आपण आतमध्ये किल्ल्यामध्ये जायला हा इंटरेस्ट आहे. इंटरेस्टने आतमध्ये गेलात, मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. त्यातला भाग बघूया, आपलं जसं प्रयत्न करता येईल तेवढं मी करतोय. ती वरच्या स्टेपला येऊन पोचतोय आपण. खूप जबरदस्त आणि सुंदर वाटतं एकदम. हा वरली सिलिंग बघा ना, समुद्राचा तुडुंब भरलाय, आवाज येत असेल तुम्हाला. पुढे जट्टी पण आहे यांची कोळीवाड्याची. तो बांद्रा बँडस्टँड एकदम टोक आहे, गाड्यांची रहदारी चालूच आहे. कोळीवाड्याची वस्ती आहे, वस्तीमध्ये अशी छोटी छोटी घरं आहेत, कलर बेरंगी कलरचे असे मंदिर. आणि कोळी बांधवांचा सण गणपती उत्सव असो, दहीहंडी असो, म्हणजे असे एक ना अनेक सण करतात. नारळी पौर्णिमा इथं धमाल असते या कोळीवाड्यामध्ये नारळी पौर्णिमेला. हा समोरचा सेंचुरी मार्केट वगैरे असा आहे ना, तो परिसर आहे. ह्या किल्ल्याचा इतिहास पाहायला गेला आपण, 1965 रोजी ब्रिटिशांनी याच्यावर आक्रमण केलं होतं, पण ब्रिटिशांच्या हातात तो किल्ला मिळालाच नाही. या इथे पूर्ण अशा तुम्हाला छोट्या छोट्या गॅप दिसतील, त्या गॅप म्हणजे तोफांचा मारा करण्यासाठी इथे आपण टोपा ठेवायचं आणि इथून ते मारा करायचे. खूप असं त्याचं आहे, तोफा ठेवायची जागा आहेत अशा. ह्या किल्ल्यावरती आपण आल्यानंतर तुम्हाला 365 डिग्रीमध्ये समुद्राचं पाणी पसरायला दिसेल. असं समुद्र पूर्ण पसरला 365 डिग्रीमध्ये तुम्ही जसं फिराल ना, तिकडनं तुम्हाला समुद्र समुद्र दिसेल. हो बघा, सीलिंग म्हणजे हाजी अली दर्ग्याला जायला तुम्हाला इथून शॉर्टकट रस्ता आहे तो सीलिंगवरून. 365 डिग्रीमध्ये हा समुद्र सपाट समुद्र तुम्हाला पाहायला मिळेल. खालच्या भागाला असं एक मंदिर आहे हनुमंतरायांचं, ते आहे पूर्ण असं स्ट्रक्चर उभा केलेला होता. आपण किल्ल्याच्या बाहेरच्या साईडला येतोय. समोर दिसतो तो कोळीवाडा. रंगीबेरंगी घर आहेत अशी, छान वाटते.
किल्ल्यावरून परत येताना श्री पाप विमोचनेश्वर मंदिर दिसले.
कोळीवाड्यामध्ये एक मंदिर आहे, जुनं मंदिर, त्याला भेट देतो आपण. तिथे कार्यक्रम चालू सप्त्याचा.
कृष्ण भगवान की जय.
ह्या मंदिराचा इतिहास काय आहे?
ही स्वयंभू मूर्ती आहे ही. जवळजवळ आता 121 वर्ष या ही स्थापना झाल्यापासून आहे. आणि हे अगोदर सर्व पूर्वी पार पर पर हे फोटो लागले आहेत ना, यांनी सर्व हे केले, याची व्यवस्था वगैरे म्हणजे त्यांनी केलेलं आहे. आणि सप्ताह झाला तर यांच्यामुळे, म्हणजे यामध्ये ज्ञानेश्वरी आणि हे सप्ताह वगैरे झालं ना, पारायण वगैरे ते यांच्यामुळे झालं. हे तुकाराम महाराज कबीर आळंदीचे. आणि हे लावलेले फोटो आहेत ना, यांनी ही परंपरा चालू केली. देवळा म्हणजे देवळाची स्थापना वगैरे त्यांनी केली. पार्वती माताची आणि शंकर भगवानांची.
आता ही शंकर भगवानाची मूर्ती पिंड आहे, ही स्वयंभू आहे ना एकदम.
हा हा हा, स्वयंभू आहे.
आता ही स्वयंभू मूर्ती पिंड आहे जुन्या काळातली. मंदिराचा शिखर आहे हा.
आणि त्या पार्वती मातांचे फोटो आहेत.
समोर पार्वती माता,
ते नागदेवता आहेत तिथे. हे गणपती बाप्पांचं दर्शन, गणपती बाप्पा आहेत. आणि इथे हे गोपाळकृष्णांची मूर्त आहे.
समोर हनुमंतराय.
आणि देवी माता, शीतला देवी माता, हे पुजारी, हे आपल्या देवाचे गुरव बोलतो ना, गुरव. आणि हे नंदी, हे नंदी देवळ नेहमी शंकराच्या देवळाच्या बाहेर नंदी असतोच असतो.
खूप असे वारकरी साम्राज्याचे लोक आपल्या इथे उभे आहेत आणि चांगला कार्यक्रम असतो यांचा.
हा, इथे आहे.
एकोपा चांगला आहे. कोळीवाड्यातला एकोपा म्हणला तर सांगता का आपल्या सांगायची गरजच नाही. चांगले कार्यक्रम असतात. मंदिरातून बाहेर आलो, समोर येताच कोळीवाड्याच्या बाहेर कोळी बांधवांसाठी असणारी जट्टी, तिथे सर्व बोटी उभ्या असतात. अशा ठिकाणी जायचा विचार केला. समुद्र मस्त की खवळला आहे. समुद्राच्या लाटा असं जोरजोराने आदळत आहेत. सीलिंग संपताच पुढे येतो तो आपला नरीमन पॉईंटचा रस्ता. समुद्राच्या अंडरग्राऊंडमध्ये रस्ता बोलतो त्याला आपण, नरीमन पॉईंटला. तो प्रवास करत करत येऊन पोचलो कपूर चौकात. चौकातला हा स्तंभ आहे छानपैकी आणि पुढे गेला तर तुम्ही हा सेतूला जाणार रस्ता, नरीमन पॉईंट सेतू, तिथे बोर्ड लावला आहे. आणि तोच फिरत आपण पुढे असं आलो, एक छानपैकी मॉडेल लावलं आहे विक्रांत जहाजेचा, INS Vikrant. ही बोट आहे INS Vikrant boat. INS Vikrant बोटचा पुढचा भाग छानपैकी असा एक मॉडेल त्यांनी उभं करून ठेवलं आहे चौकामध्येच. छान वाटतं बघायला, लहान मुलांसाठी छान आहे.